नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या छानशा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण गोल गळ्यावर अशी एक डिझाईन बनवणार आहोत. ती डिझाईन अशा पद्धतीने बनवणार आहोत जेणेकरून तुम्हाला पण एकदम छान अशा पद्धतीने ती डिझाईन बनवता येईल. अशी डिझाईन आहे. तर मैत्रिणींनो, खूप सुंदर. आणि कधी कधी काय होतं, काही कस्टमर असे पण असतात की त्यांना गोल गळा हवा असतो, त्यामध्ये डिझाईन हवी असते, त्यांना इतर कोणताही गळा आवडत नाही. त्याच्यामुळे आपण काय करणार, खूप सिंपल पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप छान दिसणारी अशी आपण ही आज डिझाईन बनवणार आहोत. म्हणजे बॅकनेक ब्लाऊज डिझाईन, गोल गळ्यावर अशी सुंदर डिझाईन बनवणार आहोत. तर प्लीज शेवटपर्यंत हा व्हिडिओ तर पहा मैत्रिणी, आपण गोल गळ्यावर डिझाईन बनवणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल किती सुंदर आपली डिझाईन झालेली आहे. आता आपण ब्लाऊजचं मेजरमेंट घेऊयात. तर मी blouse पीस आणि अस्तर दोन्ही कटिंग करून घेतलेला आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच आणि त्यानंतर शोल्डर 5.5 इंच, मोंढा आहे 6 इंच, मागच्या गळ्याच्या मोंढ्या म्हणजे मागच्या मोंढ्याचा आकार हा 1.5 इंचावरून दिलेला आहे आणि घडी आहे ब्लाऊजची 10 इंच, म्हणजे चौथी छातीच्या मापाची ही बॅक साईड आहे. तर आपण सर्वात अगोदर तुम्हाला दाखवते मी, हा टाकायचा आपल्याला टक्स इथं 4 इंचावर. त्यानंतर गळ्याची उंची म्हणजे गळ्याची रुंदी घ्यायची 2.25 इंच, गळ्याची उंची आहे 10 इंच आणि त्यानंतर मी 2.75 इंच गळ्याची खालच्या बाजूने रुंदी वाढवलेली आहे, म्हणजे आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. मैत्रिणी, हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता आणि पूर्ण नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला पण अशी छान अशी डिझाईन बनवता येईल. तर पाहू शकता आता आपण ह्या बॅक साईडला चौकोन करून घेतलेला आहे आणि त्याचा आता आपल्याला व्यवस्थित गोल गळा आखून घ्यायचा आहे. मी पहा गोल गळ्याला बाजूने, बाहेरच्या बाजूने सुद्धा जरा शेप देऊन घेतलेला आहे. तर आपण काय करणार आहोत, जे अस्तरचा गळा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे काय करायचं आहे, आपल्याला बॅक साईड ठेवायची आणि त्यावर अस्तर ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि खालच्या बाजूने आपण एक व्यवस्थित अशी टीप मारून घेणार आहोत. तर पाहू शकता आता काय केलेलं आहे, गळ्याच्या बाजूने आता बॅक साईडच्या खालच्या बाजूने आपण एक शिलाई मारून घेऊयात. हे पहा, ह्या पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण गळ्यालाही पाव इंचाच्या मार्जिनने, परंतु लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला जो गळ्याला आपण शिलाई देतो आहे, गळ्याला टीप मारतोय, ती कशा पद्धतीने मारली गेली पाहिजे. पाव इंचाचेच शिलाई मार्जिन आपण दिलेलं आहे की नाही, त्यानुसार आपण गळा आतल्या साईडचा कटिंग करून घ्यायचा आहे. तर पहा आपण ह्या पद्धतीने आतल्या बाजूचा जो गळा आहे blouse पीसचा तो कटिंग करून घेतला आहे. त्याच्यानंतर छोटे छोटे आपल्याला कट्स मारून घ्यायचे. तर पहा आता आपण काय करूया, कट्स मारून घेऊया. तर ह्या पद्धतीने कट्स मारले तर काय होतं, तर आपली जी शिलाई आहे, आपण ज्या पद्धतीने आपण गळ्याचा आकार केलेला आहे तो गळ्याचा आकार आपला फिनिशिंगमध्ये येत असतो. खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सनुसार हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला पण तुमची ही अशी blouse डिझाईन एकदम सहज आणि सोप्या रीतीने बनवता येईल. तर पहा आपण आतली बाजू उघडी करून घेतलेले आहे वरच्या बाजूने. आता खालच्या बाजूने पुन्हा कमरेच्या बाजूने काय करायचं आहे, आपल्याला एक दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. तर पुन्हा पहा मैत्रिणींनो कशा पद्धतीने आपण दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. तर खूप सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार होणार आहे. तर प्लीज मैत्रिणी हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण गळ्याला पण एकदम व्यवस्थित हलक्या हाताने आणि व्यवस्थित आपलं जे blouse पीस आहे ते जे पीस आहे तो गोळा होऊ नये यानुसार आपण काय करायचे आहे, शिलाई मारून घ्यायची. तुम्ही पाहू शकता गळा आपला किती परफेक्ट आणि गोल असा रेडी झालेला आहे. आता आपल्याला काय करायचे आहे, डिझाईन करायची. त्या अगोदर आपण जे जास्तीचं कापड आहे अस्तरवर एक 5 नंबरचे टिप मारून पूर्ण अस्तर कवर करून म्हणजे शिलाई करून घेणार आहोत. तर जास्तीचं कापड आहे ते मी काय केलेलं आहे, कटिंग करून घेतलेले. याही बाजूने तीच स्टेप फॉलो करायची आहे. पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने आपण टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे जास्तीचं कापड आहे ना ते व्यवस्थित बाहेरच्या बाजूने निघून जाईल आणि आपलं जे ब्लाऊजची बॅक साईडची आहे ती फिनिशिंग एकदम व्यवस्थित आणि एकदम धागे दोरे व्यवस्थित आपण कटिंग करून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने आपली बॅक साईड रेडी झालेली आहे. आता आपल्याला करायचे आहे डिझाईन. आता डिझाईन करताना काय करायचं आहे, मी अगोदर जी बॅक साईड आहे त्याचा टक्स मारून घेते. सर्वप्रथम मी ना सर्व कोणतीही डिझाईन करायची असली का अगोदर टक्स मारून घेत असते आणि त्या पद्धतीने डिझाईन केली तर खूप छान अशी आपली डिझाईन रेडी होते. तर पहा हे टक्स मी किती 4 इंचाची रुंदी घेतलेली आहे आणि 3.5 इंचाची उंची आणि अर्धा अर्धा इंच जास्तीचं हे शिलाई मार्जिनसाठी अर्धा अर्धा इंचाचा पॉईंट घेऊन मी ह्या पद्धतीने टक्स मारून घेतलाय. टक्सला डबल टिप देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी ह्या पद्धतीने टक्स मारून घेतलेले आहेत आणि ह्या स्टेप फॉलो करा म्हणजे तुम्ही पहा किती सुंदर आपलं बॅक साईड रेडी झालेलं आहे. आता हे जो मी पाव मीटर कपडा घेतलेला आहे हा साडीतला कपडा आहे आणि कॉन्ट्रास्ट blouse पीस होता, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे हा साडीतला कपडा मी अडीच अडीच रुंदी घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून घेतलं. तर ह्या पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेला आहे. आपल्याला काय बनवायचे आहे, आपल्याला एक सिंपल अशी व्यवस्थित आपल्याला जी बनवायची आहे गोष्ट ती आता पहा मी काय कशा पद्धतीने फ्रिल बनवतीये. तर ही फ्रिल मी ह्या पद्धतीने बनवून अगोदर मी हे कापड डबल करून घेतलं आणि पाव इंचाच्या मार्जिनने शिलाई देऊन घेतली. जे कुठे कुठे जास्तीचं कापड होतं ते कटिंग करून घेतलं आणि एकदम आपली जी आपण जी फ्रिल बनवत आहोत ती एकसारखी यायला हवी याची काळजी घ्यायची, कारण की वाकडी तिकडी कमी जास्त अंतर होता कामा नये. त्यानुसार आपली फ्रिल व्यवस्थित दिसली पाहिजे, तिचे फिनिशिंग छान आली पाहिजे. ह्या सर्व गोष्टी अशा असतात की त्याच्यासाठी व्यवस्थितरित्या आपण ही डिझाईन बनवली गेली पाहिजे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण ही डिझाईन बनवत आहोत. तर मैत्रिणी तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ, मला खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ तर पाहू शकता आपली फ्रिल एकदम परफेक्ट अशी रेडी झालेली आहे. त्यानंतर त्याच पद्धतीने मी काय केले, दुसरी फ्रिल रेडी करून घेतलेली आहे. आपला वेळ जास्त जातोय त्यामुळे मी काय केलं, दुसरी फ्रिल रेडी करून घेतली. तर मापा बॅक साईड आहे त्याचा केलेला आहे मध्य ह्या पद्धतीने. तर मध्याच्या बाजूने पुन्हा मी 1-1 इंचाचा पॉईंट आखून घेतलेला आहे खालच्या बाजूने आणि ह्या पद्धतीने आपला हा पॉईंट तयार करून घेतला आहे. त्यानंतर जी फ्रिल आहे ती मी ज्या पद्धतीने लावती पाहू शकता तुम्ही, मी थोडं थोडं अंतर गळ्यापासून लांब घेतलेलं आहे, बाजूने घेतलेलं आहे आणि ती फ्रिल अशी ह्या पद्धतीने लावून घेतलेली आहे. तुम्ही फ्रिलचे जे धागे दोरे असतील तर ते तुम्ही कटिंग करून घेऊ शकता अगोदरच. तर पहा, ही जी 1 इंचाचा पॉईंट आपण काढला होता तिथून मी ही फ्रिल कशा पद्धतीने वळवून घेतलेली आहे. जास्तीची फ्रिल आहे ती मी खालच्या बाजूने कटिंग करून आतल्या बाजूने ती दुमडून घेतलेली आहे, म्हणजे आपली एक बाजू फ्रिलची लावून झालेली आहे. त्याच पद्धतीने आपण काय करायचं आहे, दुसरीही फ्रिल मी घेतलेली आहे आणि ती खालच्या बाजूने दुमडून अगोदरच घेतली, कारण की एक बाजू आपण वरच्या बाजूने शिलाई मारली आणि एका फ्रिलला आपण खालच्या बाजूने आता शिलाई मारायला सुरुवात केलेली आहे. तर त्या पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला, जसं आपण त्या बाजूने फ्रिल जॉईन केलेली होती त्याच पद्धतीने ह्याही बाजूने ही फ्रिल आपण ह्या पद्धतीने व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. आणि पाहू शकता मी ह्या पद्धतीने जास्तीची फ्रिलसुद्धा कटिंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता काय करायचं आहे, खूप सुंदर आपली ही डिझाईन होणार आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर मी जी लेस घेतलेली आहे ती गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि मी ती काय करणार आहे, कशा पद्धतीने जिथं आपण स्टिच केली होती, फ्रिल शिवून घेतली होती किंवा फ्रिल बनवली होती, तो जो पॉईंट होता त्या पॉईंटवरच मी काय केला, ही जी लेस आहे ती लावून घेतलेली आहे. खालच्या बाजूने पुन्हा ती लेस कटिंग करून दुमडून स्टिच करून घेतलेली किंवा शिवून घेतलेली आहे. तर ह्याही पद्धतीने ह्या बाजूने पण मी तेच पद्धतीने ती स्टेप फॉलो केलेली आहे. आणि ह्या पद्धतीने आपण ही फ्रिल पूर्ण लावून घेतल्यानंतर जी लेस आहे ती पण मी लावून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने मी फ्रिल लावून घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, मी पुन्हा डबल लेस लावून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी ज्या पद्धतीने लेस लावते ती लेस मी कशा पद्धतीने लावलेली आहे ते तुम्ही आता नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, मी ही जी धागे दोरे होते तुम्हाला सांगितलं होतं की नाही तुम्ही कटिंग करून घ्या, तर माझ्याकडून कटिंग करायचे राहिले होते म्हणून मी तुम्हाला सांगते अगोदरच तुम्ही फ्रिल लावल्यानंतर ते कटिंग करू शकता. तर गोल गळ्यावरच मी आता ही लेस एकदम ह्या पद्धतीने लावून घेणार आहे. तर पहा ह्या पद्धतीने आपली ही लेस आता लावून मी घेत आहे. तुम्ही पण ह्या स्टेप फॉलो करायचे आहे जेणेकरून तुमचा पण ब्लाऊजचा जो गळा आहे त्याचा शेप बिघडणार नाही आणि परफेक्ट आपली लेस लागली जाईल. तर ह्या पद्धतीने मी लेस लावून घेतलेली आहे. आता मला काय करायचं आहे, जे मध्ये गॅप आहे तिथं मी काय करणार आहे, तर तुम्ही पाहू शकता जे मागाशी जे फ्रिलचा तुकडा उरलेला होता तोच मी यूज करून फ्री छान अशी आपली डिझाईन तयार करून घेणार आहे. तर मी काय केले, छोटे छोटे त्याचे तुकडे तयार केले एकदम, हे पाहू शकता ह्या पद्धतीने मी तुकडे तयार करून घेतले. त्यानंतर आपल्याला खूप सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही अशाच पद्धतीचे जर डिझाईन हव्या असतील तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि त्याच पद्धतीने पहा मी जी आपण आता हे तुकडे तयार केले होते ते मध्यभागी मी ह्या पद्धतीने लावून घेणार आहे आणि घेत आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आपण हे लावून घ्यायचे आहे. तर मी ह्या पद्धतीने लावून घ्यायला सुरुवात केलेली आहे. मी 7 ते 8 तुकडे ह्या बाजूने लावून घेतले आणि पुन्हा ह्याही बाजूने तेच पद्धतीने आपल्याला ती स्टेप फॉलो करायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हे फ्रिलचे हे तुकडे तयार केले होते की नाही आपण, ते लावून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्याने काय होणार आहे, अजून आपल्या जे डिझाईन आहे त्याला छान असा लुक येणार आहे. तर पहा मी ह्या पद्धतीने आपली डिझाईन रेडी करून घेतलेली आहे, बऱ्यापैकी आपली रेडी झालेली आहे. त्यानंतर हे जो मध्ये गॅप होता की नाही तो मी ह्या पद्धतीने भरून घेतलेला आहे. पाहू शकता खाली जरा कमी होती त्याच्यामुळे पुन्हा मी खालच्या बाजूने लावून घेतलं. आता मी काय करणार आहे, तुम्ही पाहू शकता मी हे पहा, आता मी जी नॉट्स होती ती मध्यभागी आता ही लेस लावून घेणार आहे. मी आपण दोन बाजूला लेस लावले की नाही डबल, तर मी काय करणार, मध्यभागी आपण जो आता स्टिच केलेली होती जागा त्याच्यामध्येही सेंटरला मी पुन्हा डबल टिप मारून लेस दोन प्रकार दोन्ही बाजूला दोन लेस अशा ह्या पद्धतीने एकाच वेळेस जॉईन करून घ्या. तुम्ही एकच ब्रॉड लेस घेतली तरी चालेल. मी माझ्याकडे ब्रॉड लेस म्हणजे अवेलेबल नव्हती त्याच्यामुळे जी होती त्याच्यात मी ह्या पद्धतीने गळा आपला शिवून. तर पाहू शकता आता मी हे जी गळ्याला आपली नॉट्स असते ती यूज करून मी छान असं लटकन पण बनवलेलं आहे आणि ह्या पद्धतीने गळ्याला लावून घेतले. दोन्ही एका बाजूने जर लटकन बनवलं ते त्यानुसार मापानुसार आपल्याला दुसऱ्या बाजूनेही लटकन व्यवस्थित समोरासमोर येईल ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपली ही लटकन लावून झालेलं आहे बऱ्यापैकी. तर त्यानंतर मी काय केलेलं आहे तुम्ही पाहू शकता, ही अजून एक मी लेस बनवून घेतली आणि त्याला एक छोटंसं लटकन यूज करून घेतलं. ते लटकन अशा पद्धतीने जॉईन केलेलं आहे जेणेकरून आपलं जे लटकनचा खालचा जो भाग आहे जो आपण हे पाहू शकता जे नॉट्सच घेतलेले आहे, परंतु खूप सुंदर आता आपली ही डिझाईन रेडी होणार आहे. तर मी ती अशा पद्धतीने यूज करते की काय पाहते कशा पद्धतीने ही सर्वात जास्त छान दिसेल. तर पहा या पद्धतीने मी ती लावून घेतलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरी हे बाजूचं आपल्याला जी लटकन छोट्या पद्धतीचं लटकन तयार करून घेतलं नॉट्सला लावून, छोट्या नॉट्सला, त्या पद्धतीचं लटकन मी ह्याही बाजूने तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने पण मी हे लटकन तयार करून घेतलेलं आहे. मैत्रिणी खूप सोपी ही डिझाईन होती की नाही, आणि तुम्हाला पण ही डिझाईन नक्की आवडली असेल तर आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जर पाहिलेला असेल तर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर पाहू शकता आपली ही डिझाईन खूप सुंदर अशी रेडी झालेली आहे. तर पुन्हा एकदा सांगते मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही ना इतरांना पाठवा. म्हणजेच तुम्ही पाहू शकता ही डिझाईन किती सुंदर.